नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्यापासून आजपर्यंत जे काही चित्र होते ते स्पष्ट होत नव्हतं, मात्र आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. उमेदवारांच्या अंतिम यादी आपल्या हातामध्ये आलेली आहे आणि प्रत्येक पक्षानं आपापल्या उमेदवारानं प्रचाराची साठी एक कंबर कसलेली आहे आणि एक प्रचाराची रणधुमाळी खऱ्या अर्थानं आता सुरू झालेली आहे. त्या त्या प्रभागामध्ये आपापला उमेदवार आपल्या मतदाराशी संपर्क साधतोय. आपली जी मतदानाची जी यादी आहे त्यानुसार आपले जे बल आहे, आपले जे बलस्थान आहे त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करून खूप चांगल्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा सुरू करत आहे. मात्र या उमेदवारांच्या यादीमध्ये आपण काही नावं पाहिलीत तर काही जुनी तर काही नवी अशी यादी आपल्याला पाहायला मिळते. त्यातल्या त्यात एक नाव जे आपल्या सर्वांनाच परिचित आहे ते म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मकरंद उर्फ आशिष खातू. आशिष खातू या नावाने ते जास्त परिचित आहेत आणि ते आज आपल्या बरोबर आहेत. प्रभाग क्रमांक 4मधून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवडणूक लढत आहेत. त्यामुळे नेमकं आशिष खातू यांची कशी रणनीती आहे, कोणत्या मुद्द्यांवरती ते निवडणूक लढत आहेत आणि आता मतदारांकडून त्यांना कसा प्रतिसाद लाभतोय, या सगळ्या गोष्टींचा आपण आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत सन्माननीय मकरंद उर्फ आशिष खातू साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
विशेष म्हणजे आपण गेल्या टर्ममध्ये नगरसेवक राहिलेला आहात, पुन्हा एकदा पक्षानं तुमच्यावरती विश्वास टाकला आहे, तुम्हाला पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपण कार्यशील नगरसेवक राहिलेला आहात. त्यामुळं आता नव्यानं नवा हंगाम, नवं चित्र, नवी सगळी समीकरणं आणि यामध्ये पुन्हा एकदा तुम्ही उमेदवार म्हणून उभे आहात. कसं वाटतंय, कशा पद्धतीचा तुम्हाला या ठिकाणी आता चित्र पाहायला मिळतंय?
प्रथमतः श्री लाईव्हचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी आज माझ्या मुलाखतीसाठी इथे आलात आणि तुम्ही असं म्हणाल की तुम्हाला ही नवीन परत एकदा संधी दिली. भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असा आहे की ते संधी दिली जात नाही, तर इथे जबाबदारी दिली जाते. एखादा पक्षाचं पद असेल किंवा निवडणुकीची हे उमेदवारी असेल, ही संधी नाही तर जबाबदारी असते. पक्ष हा आमचा जबाबदारी म्हणून आमच्याकडे दिलेली असते. आणि ही गेल्या टर्मला मी नगरसेवक असल्यामुळे आणि त्या 5 वर्षातलं माझं काम आणि त्यानंतर 4 वर्षातलं काम, किंवा मी शहराचा भारतीय जनतामध्ये 16पासून जॉईन झालो, त्यानंतर मी सदस्य होतो, त्यानंतर 20 ते 23 मी शहराध्यक्ष म्हणून काम पाहिलं. म्हणजे कोरोना काळ होता आणि त्यावेळी आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यावेळी मी शहराध्यक्ष म्हणून काम पाहिलं. त्यानंतरसुद्धा जिल्हा उपाध्यक्ष, आता जिल्हा कार्यकारिणी सदस्य, अशा सगळे आणि गेल्या 8-9 वर्षामध्ये काम पक्षाने पाहिलं होतं माझं, त्यामुळे मला ही जबाबदारी परत त्यांनी दिली.
परंतु आता तुम्हाला असं काय वाटतं की बाबा आता आपण एकत्र नगरसेवक झाले, त्यामुळे तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे जबाबदारीसुद्धा तेवढी आहे, त्यामुळे अशी कोणती गोष्टी आहेत की तुमच्याकडून राहून गेल्यात आणि आता नव्यानं तुम्हाला करायला आवश्यक आहेत?
मला असं वाटतं की नगरपालिकेमध्ये नगरसेवक हे लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळी निवडून येतो त्यावेळी एक बेसिक प्रॉब्लेम असतात प्रत्येक प्रभागातनं, म्हणजे रस्ते असतील, गटार असेल, स्वच्छता असेल, त्याशिवाय पाण्याचा प्रश्न असेल, हे मूलभूत गरजा ज्या आहेत त्या आहेतच. पण लोकप्रतिनिधी म्हणून जे आपण जातो, कारण ह्या ज्या मूलभूत गरजा आता म्हटल्या ते प्रशासनाकडनं आपण करून घेणं, सिस्टमॅटिक एक चांगली सिस्टीम लावून नियोजन करून घेणं. पण आमचा रोल ॲक्च्युली असतो तो धोरणात्मक निर्णयासाठी. तो धोरणात्मक निर्णयासाठी आमची ही बॉडी, ही आमची टीम त्या नगरपालिकेमध्ये जाते आणि चिपळूण शहराच्या साठी, चिपळूण शहराच्या भविष्यासाठी, युवा पिढीसाठी आम्हाला खूप बरेच असे प्रोजेक्ट आमच्या मनात आहेत की ते भविष्यासाठी करायचे आहेत. म्हणजे युवकांसाठी असतील, म्हणजे आता आपला रोड असतील सगळे, किंवा काही रस्त्यांची रुंदीकरण असतील, असे अनेक चांगले काम आहेत की जे आम्हाला भविष्यात करायचे आहेत.
परंतु आता तुमच्या पाठीशी एक अनुभवाची शिदोरी आहे, कारण तुम्ही आता नवे नाही आहात, आता तुम्ही प्रगल्भ झालेला आहात.
हां हां.
त्यामुळे तुम्ही आता लोकांसमोर जात आहे, लोकांशी संवाद साधताय.
हं, हं,
प्रभाग क्रमांक 4 असो किंवा संपूर्ण चिपळूणमध्ये तुमचा एक ओळख आहे, तुमच्या पक्षाला तुमचा तोही फायदा होऊ शकतो इतर उमेदवारांसाठी.
हं, हं. बरोबर.
मात्र आपण तुर्तास प्रभाग क्रमांक 4चा विचार केला तर काय वाटतं की इथे कोणती आव्हानं आहेत किंवा तुम्हाला किती सोपं जाईल?
हं, हं. आव्हान हे असलंच पाहिजे, त्याशिवाय पळायला मजा येत नाही. त्यामुळे मी प्रत्येक गोष्ट आव्हान समजतो, पण ते आव्हान कसं कमी करायचं ह्यासाठी सुद्धा प्रयत्न आहे. मी गेले 9 वर्ष इथे लोकांच्या संपर्कात आहे, नागरिकांच्या संपर्कात आहे. त्यामुळे मला आता तिथे जाताना प्रत्येकाला गाठीभेटी करताना कुठेही अडचण वाटत नाही. माझी नवीन ओळख करून द्यायची मला गरज नाही. जे काय 8-9 वर्षामध्ये मी जे केलं आहे त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. भविष्यामध्ये अनेक छोट्या मोठ्या समस्या अजूनसुद्धा आमच्या प्रभागातल्या आहेत, त्या पण सोडवण्याकडे मी लक्ष देईन.
परंतु आत्ता ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल यांची एक युती आपल्याला समोर दिसते, मात्र समोर तशा पद्धतीची आघाडी जरी असली तरी तसं चित्र पूर्ण स्पष्ट नाही आहे, तर याचा तुम्हाला किती फायदा तोटा होईल असं वाटतं तुम्हाला?
कसं आहे की फायदा तोटा याचा विचार आम्ही करत नाही आहोत. आम्ही आपली रेषा कशी मोठी येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. त्यांच्या घरात काय चाललं आहे याच्यात इंटरेस्ट नाही. आमच्या महायुती म्हणून आहे की महायुती म्हणून आहे, त्यामध्ये आम्ही कसे, कारण आम्ही आज सत्तेमध्ये आहोत, आम्ही केंद्रातल्या सत्तेमध्ये आहोत, राज्यातल्या सत्तेमध्ये आहोत. इथे पालकमंत्री आमचा आहे, आमचे बरेचसे नेते रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष, ते आमच्या पाठीशी कोकण म्हणून आहेत. आज चिपळूणमध्ये प्रशांतजी यादव साहेब आहेत, ते आज आमच्यासोबत आहे. एक आमची भक्कम अशी आम्हाला साथ मिळालेली आहे. आज नगराध्यक्ष उमेदवार उमेशदादा सकपाळ हा आमच्या चिपळूण शहरातला युवकांचा आयडॉल म्हटलं तरी हरकत नाही, कारण युवकांसाठी काय केलं हे हा तो माझा मित्रच आहे. पहिल्यापासून मी गेले 15-20 वर्षापासून त्याबरोबर आहे, ते आम्ही पाहतोय. त्यामुळे त्यांच्याकडे काय चाललं ह्याच्यात मला काय जास्त इंटरेस्ट नाही आहे. आपला पक्ष, आपली युती, आपला नगराध्यक्ष, आपले नगरसेवक कसे येतील ह्याकडे मी जास्त लक्ष केंद्रित केलं आहे.
शेवटचा प्रश्न तुम्हाला आहे की तुमच्या नावात आशिष आहे, परंतु यावेळेला मतदारांचा तुम्हाला किती आशिष मिळू शकेल आणि आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना आवाहन केले की गेल्या 5 वर्षापूर्वी जसा मला विश्वास टाकलात आणि त्या विश्वासाला न्याय द्यायचा मी प्रयत्न केला. मी असं म्हणू शकत नाही की मी न्याय दिला, पण न्याय देण्याचा प्रयत्न केला. आणि माझा जो काय स्वभाव आहे, जे एखादं काम होत असेल तर हो, नसेल तर नाही, असं म्हणजे कुणाला खोट्या वल्गना करून असं आकर्षित करणं हा माझा स्वभाव नाही. तसंच 5 वर्ष जशी मला संधी दिलीत, अजून 5 वर्ष, कारण पक्षाने सुद्धा माझ्यावर जबाबदारी दिली. आमचा हा भागातला पूर्ण माझा मित्रपरिवार आहे, त्यांनीसुद्धा मला सांगितले की तुझ्यासारख्या व्यक्ती अजून एक 5 वर्ष संधी काम करावंस म्हणून त्यांनी सांगितलं. त्या संधीचं आणि ह्या जबाबदारीचं रूपांतर मी चांगल्या वार्डातल्या भागातल्या चांगल्या कामासाठी करीन.
म्हणजे लोकांनी तुम्हाला मतदान द्यावं आणि तुम्हाला यशस्वी करावं अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतोय, कारण तुम्ही कार्यशील नगरसेवक आहात, मी सुरुवातीलाच म्हणालं, आणि नवीन चेहरे, नवीन दृष्टिकोन असणारी माणसं राजकारणात असायला हवीत आणि त्या पद्धतीने तुम्हाला एक जबाबदारी तुम्ही म्हटल्याप्रमाणे मिळालेली आहे.
Yes,
पाहूया भविष्यात काय चित्र दिसतं, मात्र तुर्तास तरी आमच्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आपण आमचे संवाद साधलात, आपले मनपूर्वक आभार. तर होते Makarand रूप आशिषजी खातू, ज्यांनी अत्यंत अल्प शब्दांमध्ये अत्यंत नेमक्यापणानं आपली भूमिका मांडलेली आहे.
thank you.
कोणते वादग्रस्त विधान करण्यापेक्षा किंवा आपली समोरच्यामध्ये काय चालली यापेक्षा आपली रेषा कशी वाढवता येईल, आपलं काम कसं लोकांसमोर येईल याकडे आपण लक्ष केंद्रित करावं. त्यामुळं चांगली लढत आपल्याला पाहायला मिळेल आणि आपल्याला भविष्यात कळेल की नेमकं आशिष खातू यांचं कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला यश पाहायला मिळतं. तुर्तास थांबतो, धन्यवाद.